Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आणि रिक्वेस्टेड व्हिडिओला आज आपण सुरुवात करूयात. सो बघा, खरं तर खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की दीदी ताई क्लास चालू कर, तो सुद्धा ड्रेसचा. खरं तर याआधी आपण आपल्या चॅनलवर ब्लाऊजचे क्लासेस घेतलेले आहेत, तुम्हाला खूप छान कळतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या अशा लेडीज आहेत किंवा जेव्हा ज्या अशा मैत्रिणी आहेत ज्या घराबाहेर जाऊन क्लास करू शकत नाही पण त्यांना ब्लाऊज शिकण्याची वगैरे खूप इच्छा आहे. सो अशा माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींनी घर बसल्या ब्लाऊज शिकलेले आहेत, ते सुद्धा एकदम छान आणि परफेक्ट असे. आणि खरं तर ना एवढ्यात खूप सारे सबस्क्राईब पण वर भेटताय बाहेर, सो मला खरंच खूप छान वाटतं. आणि ज्यावेळेस त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिप्लाय मिळतो, समोरासमोर ते म्हणतात की तुम्ही खूप छान शिकवतात, कारण की कमेंट्स तर खूप येत असतात, खूप येत असतात, त्याबद्दल तुम्ही बोलू शकत नाही. मी नेहमीच सांगत असते तुम्ही इतक्या छान कमेंट्स करतात ना की त्याला thank you म्हणणं म्हणजे शब्दात व्यक्तच करू शकत नाही. आणि आता बरेचसे सबस्क्रायबर भेटताय आणि खूप छान वाटतंय खरं तर मला, आणि त्यांना मी शिकवलेलं कळतंय हे ऐकून मस्त वाटतंय. खूप जण आहेत की त्या घर बसल्या छान असे ब्लाऊज डिझायनर वगैरे सगळं शिकलेले आहेत, पण आता खूप सारी रिक्वेस्ट होती ती म्हणजे ड्रेस क्लासची. खरं तर याआधी ड्रेसेसचे बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण बऱ्याच जणींना क्लास करायचा आहे, तो सुद्धा फ्रीमध्ये. खरं तर आज आपण मोफत आपला जो काही ड्रेसचा क्लास आहे तर तो सुरू करत आहोत. आणि मी म्हणेल की आज आपण असं जरी म्हटलं की आज आपला ड्रेस क्लासचा पहिला दिवस आहे तरी सुद्धा चालेल, कारण कसं आहे ना की आपण जो काही हा क्लास स्टार्ट करणार आहोत, मी म्हटल्याप्रमाणे खूप साऱ्या कमेंट्स होत्या, बट मी गावी असल्यामुळे मला जमलेलं नाहीये. सो फायनली आजपासून आपण आपला जो काही फ्री मधला ड्रेस क्लास आहे तो तो स्टार्ट करूयात. आणि आज आहे पहिला दिवस म्हटल्याप्रमाणे सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला या संपूर्ण ड्रेस क्लासमध्ये खूप काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे. कारण मी नेहमीच सांगत असते की फक्त आपण एखादा ड्रेस स्टिच करणं किंवा ब्लाऊज स्टिच करणं, एखादी डिझाईन स्टिच करणं एवढंच इम्पॉर्टंट नसतं, तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच करणं सुद्धा खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. सो बघा, बऱ्याचशा कमेंट्स असतात की दीदी तू एवढी शिलाई कशी घेते, तुला एवढी शिलाई देतात का वगैरे. सो हो देतात, तसंही या एरियामध्ये आमच्याकडे शिलाई रेट थोडे जास्तच आहे, पण तुमच्याकडे जरी जसे असतील त्यानुसार तुम्ही जर का एखाद्या कस्टमरला तुमचा ब्लाऊज फिटिंगला आणि फिनिशिंगला जर आवडला तर तुमच्याकडे शिलाई जरी थोडीफार जास्त असली तरी सुद्धा कस्टमर हे येतातच. सो त्यामुळे फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट असते, कारण की ब्लाऊज असो किंवा ड्रेस असो तो व्यवस्थित दिसणं तितकंच गरजेचं असतं, म्हणजे छान दिसणं, दिसल्या दिसल्या आपल्याला तर आवडला पाहिजे, मनात भरला पाहिजे. सो असं नंतर पुढचा प्रश्न असतो तो म्हणजे फिटिंगचा. सो दोन्ही गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात, त्यामुळे आपण ह्या क्लासमध्ये फिटिंग, फिनिशिंग ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच हा क्लास स्टार्ट करणार आहोत. त्याचबरोबर शोल्डर उतरणे वगैरे बरेचसे छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतात, तर ते सुद्धा ह्या सगळ्या याच्यामध्ये आपले कव्हर होणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस पॅटर्न सगळं आपण कटिंग स्टिचिंग करणार आहोत. महत्वाचं म्हणजे तर बघा, मी तुम्हाला खरं तर ना कटिंग पासून स्टिचिंग एवढंच नाही तर बॉडी मेजरमेंट, ड्रेसवरून कसे माप घ्यायचे, ह्या सगळ्या गोष्टी आपण यात घेणार आहोत. कुठल्या गोष्टी इम्पॉर्टंट असतात, मार्जिन म्हणजे काय, लुझिंग म्हणजे काय, बरेचसे कन्फ्युजन असतं तुमचं. सो ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण या क्लासमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप खूप काही महत्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित शिकणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आपला हा जो ड्रेस क्लास जर केला तुम्ही तर तुम्हाला कुठेही बाहेर शिकण्याची गरज पडणार नाही, तुमच्या काही चुका होणार नाही, तुम्ही घर बसल्या एकदम छान परफेक्ट ड्रेस शिकू शकाल, ते सुद्धा सगळ्या पॅटर्नचे. आपल्याला या ड्रेस क्लासमध्ये सगळ्या पद्धतीचे सगळ्या पॅटर्नचे ड्रेस घ्यायचे आहेत. तर खरं तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की आपण कुठले कुठले पॅटर्न शिकणार आहोत ते, आणि आज मी तुम्हाला जे काही बोर्डवर आता एक्सप्लेन करणार आहे तर ते सगळं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. आणि मी जसं जसं स्टेप बाय स्टेप शिकवाल तसं तसं तुमची वही पण कंप्लीट झाली पाहिजे. आणि असंही मी क्लासच्या दिवशी जे काही शिकणार आहोत तर ते वहीत कसं वगैरे लिहायचं हे सुद्धा डिटेल सांगणार आहे, जेणेकरून आपला हा क्लास करता करता तुमची परफेक्ट अशी वही सुद्धा रेडी होईल. कारण बऱ्याचशा कमेंट्स असतात की दीदी वही कशी करायची किंवा वहीमध्ये काय करायचं कसं करायचं, तर ते सांग. तर या क्लासमध्ये आपण साईड बाय साईड सगळंच कंप्लीट करणार आहोत, म्हणजे शिकणार आहोत कटिंग स्टिचिंग सगळंच, त्याचबरोबर वही कशी रेडी करायची, डायग्राम वगैरे हे सगळं एकदम सविस्तर बघणार आहोत. आणि कसं असतं ना, वहीमध्ये लिहिलेल्या काही गोष्टी असल्या की काही कारणास्तव जरी आपला काही गॅप झाला किंवा काय होतं ना, आता ह्याच क्लासमध्ये बघा आपण खूप वेगवेगळ्या पॅटर्नचे ड्रेस शिकणार आहोत, पॅटर्नच्या वेगवेगळ्या सलवार पॅन्ट बरेचसे प्रकार आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगतेच आहे, पण ते सगळं कव्हर करणार आहोत. मग होतं काय की आपण एखादी गोष्ट आज शिकलो, दोन तीन दिवस ती कटिंग स्टिचिंग व्यवस्थित झाली, प्रॉपर फिटिंग फिनिशिंग सुद्धा झाली, दुसरा पॅटर्न घेतला, दुसरा ड्रेस घेतला स्टिच करायला दुसऱ्या पॅटर्नचा, सपोज एखादा साधा असेल, त्यानंतर आपण बोटनेक कुर्ती वगैरे घेतली, तर होतं काय की बोटनेक कुर्ती स्टिच करताना किंवा शिकताना आपण याआधी काय शिकलेलो आहोत ना तर ते विसरून जातो. असं तसं होऊ नये आणि प्रॅक्टिसने तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात राहतात, पण लगेचच लक्षात राहणार नाही. सो त्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवाव्या लागणार आहे, ते सुद्धा एकदम व्यवस्थित सुटसुटीत. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे असं रेडी करायची वही की ती आपण बघितल्यानंतर आपलं आपल्याला लवकर कळलं पाहिजे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे आता तुम्ही बऱ्याच जणी अशा आहेत की त्यांचं ब्लाऊज वगैरे शिकून झालेलं आहे, त्यामुळे मला तरी वाटत नाही की मशीन कामासाठी तुम्हाला कुठल्या गोष्टी लागतात तर याची गरज पडेल. पण तरी मी एक सांगते की जर तुम्हाला काही वाटत असेल तर तसं मला कमेंट करा, मी त्यावर सेपरेट व्हिडिओ बनवेल. पण एक दोन गोष्टी आहेत, टेप आहे, कातर आहे, आपला न्यूजपेपर आहे, त्यानंतर वही. वही कशी, जशी आपण स्कूलमध्ये असताना कारण असायची, एक पेज ब्लँक असतं म्हणजे कोरं असतं आणि एका याच्यावर लाइनिंग असतं, म्हणजे डायग्राम लिहिल्यानंतर त्याच्या समोरच आपल्याला ज्या काही गोष्टी आहेत तर त्या नोट डाऊन करून ठेवायला, जेणेकरून डायग्राम काढणं पण सोपं जाईल आणि जे लिहिलेलं आहे ते समजणं पण सोपं जाईल. सो त्यासाठी अशाच पद्धतीची वही करायची आहे. I hope so बऱ्याच जणींनी ब्लाऊज क्लाससाठी किंवा ब्लाऊजसाठी तशी वही केलेलीच असेल, पण आता तुम्ही ड्रेससाठी सुद्धा तशीच वही करायची आहे. डिटेलमध्ये आपण सगळं बघणार आहोत. सो बघा आता ड्रेस क्लासमध्ये जर बघायला गेलं किंवा बोलायला गेलं तर खूप काही आहे. सो त्यामुळे आता वेळ न घालवता आपण आपल्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूया. तो म्हणजे आपण आपला हा जो काही ड्रेस क्लास आहे तर यामध्ये काय काय शिकणार आहोत ते मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि आता मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला जे काही लिहून देत आहे ते सगळं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात. तर बघा मग खरं तर इथे मी एक छोटा बोर्ड घेतलेला आहे आणि त्यावर मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, जेणेकरून ते तुम्हाला समजायला सोपं जावं खरं तर यासाठी. सो बघा मग आता वन बाय वन मी ज्या ज्या गोष्टी लिहिते तर त्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये आज लिहून घ्यायच्या आहे. तर पहिली गोष्ट आहे आपण जी क्लासमध्ये शिकणार आहोत ती म्हणजे कुर्ती. साधी कुर्ती म्हणा, कुठलीही कुर्ती असो, सिंपल तुम्ही त्याला टॉप म्हटलं तरी चालेल, म्हणजे तुम्हाला समजावं यासाठी. तर मी इथे कुर्ती आणि ब्रॅकेटमध्ये टॉप लिहून ठेवलेला आहे. तर तुम्ही पण हे दोन्ही वर्ड्स लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते समजणं इझी जावं खरं तर यासाठी. आता यानंतर आपण जी काही पुढची गोष्ट आहे तर ती शिकणार आहोत. तर बघा मी म्हटल्याप्रमाणे मी वन बाय वन लिहिते, तर तुम्ही सुद्धा इथे लिहूनच घ्यायचं आहे वहीमध्ये, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की आपण जो काही ड्रेस क्लास सुरू केलेला आहे तर त्यामध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळणार आहे. तर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे साधी सलवार. म्हणजे से सिंपल जर आपल्याला संपूर्ण ड्रेस स्टिच करायचा असेल तर आपण सिंपल टॉप आणि कुर्ती म्हणजे कुर्ती आणि खाली सलवार साधी स्टिच करत असतो. त्यानंतर पुढचा पॉइंट आपण शिकणार आहोत तो म्हणजे बोटनेक कुर्ती. सध्या बोटनेक कुर्तीचा खूप ट्रेंड चालू आहे, बऱ्याचशा कमेंट्स असतात आणि त्याच्यामध्ये रेग्युलर कुर्तीपेक्षा शोल्डर मुंडा घेण्याची पद्धत थोडी वेगळी असते, त्यामुळे ही कुर्ती सुद्धा आपण या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे ती म्हणजे सिगारेट पॅन्ट. तर याचं सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे. तुम्ही याला स्ट्रेट पॅन्ट सुद्धा म्हणू शकतात, फॉर्मल पॅन्ट सुद्धा म्हणू शकतात. आणि सध्या ना वरती म्हणजे कुर्ती किंवा सिंपल टॉप आणि खाली स्ट्रेट पॅन्ट म्हणजे किंवा सिगारेट पॅन्ट तुम्ही जे म्हणत असाल ते, त्याचं खूप ट्रेंड चालू आहे. सो ती पॅन्ट कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायची तर हे सुद्धा आपण ह्या क्लासमध्ये बघणार आहोत. याआधी खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, त्यामुळे मग हा पॉइंट सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे धोती पॅन्ट. तर बघा एकदम शॉर्ट टॉप असेल आणि त्यावर धोती पॅन्ट खरं तर खूप उठून दिसते आणि त्याचं सुद्धा सध्या खूप ट्रेंड चालू आहे. तर ती पॅन्ट कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायची तर हे सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर पुढचा आहे ते म्हणजे प्लाझो पॅन्ट. तर प्लाझो पॅन्टचा तो खूप ट्रेंड चालू आहे. खरं तर खूप सोपी पद्धत आहे, पण बऱ्याचदा ती कशी स्टिच करावी हे कळत नाही. तर कटिंग स्टिचिंग दोन्ही बघणार आहोत. कमरेला इलेस्टिक कसं लावायचं, साधी सलवारला पण लावता येतं, धोती पॅन्टला पण लावता येतं, प्लाझो पॅन्ट, सिगारेट पॅन्ट सगळ्याच. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे कॉलर कुर्ती. तर बघा आता साधी कुर्ती बघणार आहोत, बोटनेकचा ट्रेंड चालू आहे आणि त्यामध्ये जी काही आपली कॉलरची कुर्ती असते तर त्याचं सुद्धा ट्रेंड चालू आहे. तर कॉलर कुर्तीमध्ये दोन पार्ट असतात, फुल कॉलर आणि हाफ कॉलर. तर ते दोन्ही पण पॉईंट आपण या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर पुढचा जो काही आपला पॉईंट आहे तर तो सुद्धा खूप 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 इम्पॉर्टंट आहे. कारण होतं काय की बऱ्याचदा छोट्या मोठ्या गोष्टी असतात तर त्या आपल्याला कशा कटिंग स्टिचिंग करावे ह्या सुचत नाही. तर खरं तर म्हणूनच हा क्लास सुरू केलेला आहे आणि यामध्ये आता लेटेस्ट ट्रेंडिंग सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसचे कटिंग स्टिचिंग आपण बघणार आहोत. आणि पुढचा मोस्ट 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 ट्रेंडिंग आहे तो म्हणजे कॉर्ड सेट. कॉर्ड सेट तर सध्या खूप ट्रेंड चालू आहे, त्यामुळे हा पॉइंट सुद्धा म्हणजे हा महत्त्वाचा पॅटर्न सुद्धा आपण आपल्या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. आणि कॉर्ड सेटच्या कटिंग स्टिचिंगसाठी सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स येत आहे, खूप रिक्वायरमेंट आहे. सो हा महत्त्वाचा ट्रेंडिंग पॅटर्न सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे बाही डिझाईन. ऍक्च्युली बघा आता ज्यावेळेस ड्रेस असतो म्हणजे कुर्ती टॉप कुठली असो, बोटनेक असो, कॉलर असो, त्यामध्ये बाही डिझाईन्स खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असतात आणि ड्रेसला बाही कशी बनवावी हे आपल्याला बऱ्याचदा समजतच नाही, तर तो पॉईंट सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. आणि त्यानंतर पुढचा पॉईंट आहे ते म्हणजे नेक डिझाईन, म्हणजेच ड्रेससाठीचे गळ्यांचे डिझाईन्स. तर हे सुद्धा पॉईंट आपण आपला हा जो काही क्लास आहे ते यामध्ये कव्हर करणार आहोत. म्हणजे अगदी बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण ह्या क्लासमध्ये सगळे पॅटर्न कव्हर करणार आहोत. बघा दहा पॉईंट लिहिलेले आहे ते म्हणजे कुर्ती, साधी salwar, boat neck kurti, cigarette pant, dhoti pant, palazzo pant, collar kurti, त्यानंतर ट्रेंडिंग कॉर्ड सेट, बाही डिझाईन्स आणि नेक डिझाईन्स. तर हे जे काही दहा पॉईंट आहेत तर हे I hope so तुमच्या लक्षात आलेले असतील आणि हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहे. आता अजून पॉईंट आहे पण बोर्डवर काय ते लगेच पुरणार नाहीये, सो त्यामुळे मी हे रफ करते आणि पुढे अकरा नंबरचा आकडा टाकून पुढे आपण जे काही शिकणार आहोत ते कंटिन्यू करते. तर तुम्ही तुमच्या वहीमध्येच खाली डायरेक्ट कंटिन्यू करायचं आहे, ठीक आहे. तर बघा मग पुढचा आपला जो काही पॉईंट आहे तर तो सुद्धा मस्त इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे बॉटम डिझाईन्स. ज्यावेळेस आपण पॅन्ट कुठलीही असो, सिगारेट पॅन्ट असो, प्लाझो पॅन्ट असो, त्या किंवा साधी सलवार असो, त्यामध्ये ना बॉटम जो असतो ना त्यामध्ये डिझाईन्स असतात आणि त्या डिझाईन्समुळे आपली पॅन्ट अजून छान दिसू शकते. तर त्या डिझाईन सुद्धा आपण या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे बेबी फ्रॉक, खूप ट्रेंडिंग आहे. तर मी तुम्हाला बेबी फ्रॉकचं मेजरमेंट अशा पद्धतीने सांगणार आहे, छोट्या मोठ्या सगळ्याच तुम्हाला कटिंग स्टिचिंग करता येतील खरं तर त्यासाठी. आणि बेबी फ्रॉकमध्ये खूप सारे पॅटर्न्स असतात, सो ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. बटन लावायचं असेल तर कसं, चेन लावायची असेल तर तुम्ही नुसतं हुक लावू शकतात, असं छोट्या मोठ्या खूप साऱ्या गोष्टी कव्हर करणार आहोत. त्यानंतर आपला जो काही पुढचा पॉईंट आहे तर तो म्हणजे परकर पोलकं. महाराष्ट्रीयन म्हणजेच ट्रॅडिशनल वेअर आहे आणि सध्या सण वगैरे असला फेस्टिवल काही पण तर आपण छोट्या मुलींना परकर पोलकं घालणं खूप प्रेफर करत असतो. आणि ते कटिंग स्टिचिंगची पद्धत खरं तर खूप सोपी आहे, डायरेक्ट खणापासून कसं बनवायचं तर हेच आपण या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर पुढचा जो काही पॉईंट आहे तो म्हणजे डिझायनर फ्रॉक, मी आताच बोलली की बेबी फ्रॉक सिम्पल आणि त्यामध्ये बरेच सारे व्हरायटीज असतात, तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉक सुद्धा आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर जो काही पुढचा पॉइंट आहे आपला तर तो आहे नऊवारी साडी. तर तो सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे. ऍक्च्युली आपण ड्रेसमध्येच घेणार आहे, सेपरेट पण त्याचा क्लास करू शकलो असतो, पण आपण या ड्रेस क्लासमध्येच जे काही स्टिचिंगचे आहे ड्रेस पॅटर्न मधले तर ते कव्हर करणार आहोत. तर त्यामध्ये आपण नऊवारी साडी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायची तर ते सुद्धा बघणार आहोत. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे घागरा. तर छोट्या मुलींचा, मोठ्यांचा, सगळ्यांचा घागरा कशा पद्धतीने मार्किंग कटिंग स्टिचिंग करायचा अगदी सोप्या पद्धतीने, तर ते सांगणार आहे. साडी असेल तर साडीपासून कसा स्टिच करावा, जर तुम्ही कपडा घेऊन जर स्टिच करणार असेल तर कसा करावा, सो हे सगळं आपण बघणार आहोत. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे लॉंग वन पीस. बऱ्याचदा लॉंग वन पीस आपण स्टिच करतो, साडीचा असो, कपडा घेऊन असो, कसाही असो, आणि तो छान पण दिसतो. सो तो सुद्धा कसा कटिंग स्टिचिंग करायचा छोट्या मुलींचा, मोठ्यांचा, हे सगळंच आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे शॉर्ट वन पीस. ते सुद्धा आता सध्या खूप साऱ्या कमेंट्स येत आहे की दीदी शॉर्ट वन पीस कसा स्टिच करायचा, तर हे सुद्धा सांगा. तर तो पॉइंट सुद्धा आपण आपल्या या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर आपला जो काही पुढचा पॉइंट आहे तर तो आहे इथे अनारकली ड्रेस. ट्रेंडिंग आहे, म्हणजे तुम्ही याला अम्ब्रेला म्हटलं तरी चालेल. आणि त्याचं सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स येत आहे की अम्ब्रेला कट कसा आहे, तो कसा कटिंग करायचा, सो ते सुद्धा बघणार आहात. कारण की लॉंग वन पीस मध्ये पण अम्ब्रेला करू शकतो आपण आणि प्लेट्स टाकून पण करू शकतो. सो हे दोन्ही पॉईंट आपण कव्हर करणार. तर बघा अकरा नंबरचं होतं बॉटम डिझाईन, त्यानंतर बेबी फ्रॉक, परकर पोलकं, तर मी म्हटल्याप्रमाणे ट्रॅडिशनल वेअरमध्ये छान असं डिझायनर वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉक्स, नऊवारी साडी, त्यानंतर घागरा आणि मी इम्पॉर्टंट म्हणजे लॉंग वन पीस आणि शॉर्ट वन पीस हे दोन्ही पण कव्हर करणार आहोत. आणि एवढंच नाही तर आपण जो काही अनारकली मी ड्रेस लिहिलेला आहे तर अनारकली पहिलं खूप ट्रेंड होतं, पण आता आपण अम्ब्रेलामध्ये ते कन्व्हर्ट केलेलं आहे. सो त्याचे सुद्धा कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला सांगणार आहे, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. ठीक आहे, तर बघा एवढे पॉईंट सुद्धा तुम्ही लिहून घेतले. तर टोटल आपले आतापर्यंत एकोणावीस पॉईंट झालेले आहेत. अजून पुढचे पॉईंट आहेत जे की आपण ह्या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. सो आता मी हे रफ करते आणि तुम्ही याचं जे काही पुढचं आहे तर ते तुमच्या ह्याच्यामध्येच कंटिन्यू करायचं आहे. ऍक्च्युली हा पॉईंट मोस्ट इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. ठीक आहे, तर बघा मी इथे रफ करून घेतलेला आहे आणि याचा आता विसावा पॉईंट आपला स्टार्ट झालेला आहे बघा. तर तो आहे आपला क्रॉप टॉप. तर बघा हा जो काही क्रॉप टॉप असतो तर यामध्ये खूप वेगवेगळे प्रकारचे असतात, पेप्लम टॉप वगैरे, एवढंच नाही तर त्यामध्ये शॉर्ट कुर्ती पण येते, थोडंसं असं फ्रॉक टाईप असतो बघा, बलून टाईप, असं बऱ्याचशा असतात टॉप जे आपण जीन्स वर वेअर करतो. त्याला तुम्ही जीन्स टॉप म्हणा, शॉर्ट टॉप म्हणा किंवा क्रॉप टॉप म्हणा, काही तुम्हाला जे इझी जाईल ते, पण ते आपण या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जीन्सवर घालण्यासाठी सुद्धा कशा पद्धतीने टॉप असतात आणि ते कसे कटिंग स्टिचिंग करू शकतात तर हे सुद्धा सहजच लक्षात यावं यासाठी. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे चुडीदार पॅन्ट. तसं बघायला गेलं तर आता चुडीदार पॅन्टचा अजिबात ट्रेंड चालू नाहीये, पहिले होतं, खूप ट्रेंड होतं चुडीदार पॅन्टचं आणि ते स्टिचिंगला बऱ्याच जणांना अवघड सुद्धा जायची. पण ठीक आहे, आता आपण क्लास स्टार्ट करणार आहोत तर एखादी चुडीदार पॅन्ट सुद्धा आपण कव्हर करूयात. म्हणजे कधी जर तुम्हाला भविष्यात कधीही स्टिच करण्याची गरज पडली तर तुम्हाला स्टिच करता यावं यासाठी. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे पटियाला पॅन्ट. सो बघा, पटियाला पॅन्टचं पण खूप ट्रेंड होतं. अजून सुद्धा जर आपण एखादी शॉर्ट कुर्ती जर स्टिच केली तर छान असा पटियाला पॅन्ट आपण स्टिच करू शकतो. त्यामध्ये दोन टाईप असतात, पहिली असते फुल पटियाला आणि दुसरी असते हाफ पटियाला. सो हे दोन्हीमध्ये काय फरक आहे, कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायची, किती कपडा वगैरे लागतो, सो हे सगळं आपण त्या त्या वेळेस ज्या ज्या वेळेस हा पॉईंट आपण घेऊयात कटिंग स्टिचिंगचा, सो त्या त्या वेळेस मी तुमच्यासोबत शेअर करेल, ठीक आहे. सो त्यानंतर आपला पुढचा जो काही पॉईंट आहे तर तो सुद्धा मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे खरं तर, आणि तो आहे साडीपासून. खरं तर काय होतं ना, सध्या खूप साऱ्या कमेंट्स येत असतात की साडीचा वन पीस कसा शिवायचा, साडीचा ड्रेस कसा शिवायचा. सो खास साडीपासून कशा पद्धतीने ऍडजस्ट करून ड्रेस शिवायचा लॉंग वन पीस, तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे पार्टीवेअर वन पीस. खरं तर साडीपासून होतो तर तो ट्रॅडिशनल होतो. जर एखाद्याला पार्टीवेअर स्टिच करायचा असेल तर तो कसा शिवावा, तर ते सुद्धा आपण या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर आपला जो काही पुढचा पॉईंट आहे तर तो सुद्धा खरं तर इम्पॉर्टंटच आहे. खरं तर तसं बघायला गेलं तर पहिल्या म्हणजे एक नंबरपासून आता पंचवीस नंबरपर्यंत जेवढ्या काही गोष्टी आपण कव्हर करणार आहोत तर त्या सगळ्या इम्पॉर्टंट आहे. त्या कधीही तुम्हाला स्टिच करू शकतात. आणि माझं म्हणणं आहे की सगळं शिकणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे स्कर्ट टॉप. तर सगळं शिकणार आहोत तर तो पॉईंट सुद्धा आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. बघा, crop top, churidar pant, Patiala pant, त्यामध्ये दोन टाइप्स आहे, फुल पटियाला, हाफ पटियाला, साडीचा one piece, partywear one piece आणि स्कर्ट टॉप. तर टोटल बघू शकता तुम्ही पंचवीस टॉपिक झालेले आहे, पंचवीस वेगवेगळ्याचे पॅटर्न आपण आपला हा जो काही ड्रेस क्लास आहे ते यामध्ये कव्हर करणार आहोत. तर तुम्ही एवढं लिहून घ्या आणि स्टेप बाय स्टेप याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सगळंच शिकणार आहोत आणि सुरुवात सुद्धा करणार आहोत शिकायला. सो तुम्ही सुद्धा व्यवस्थित काळजीपूर्वक आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे लक्ष देऊन थोडं मनावर घेऊन शिका. अवघड याच्यात काहीच नाहीये, खूप सोपं आहे आणि मी खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपला हा क्लास तुम्ही नक्की अटेंड करा, फ्री आहे, मोफत आहे. तुम्ही तुमच्या टाइमनुसार घर बसल्या हे सगळे वेगवेगळे प्रकारचे ड्रेस शिकू शकतात. सो नक्की शिका. काही प्रॉब्लेम आला तर मी आहेच, मला तुम्ही इझिली कमेंट करू शकतात, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन, ठीक आहे. तर बघा मग फायनली आपण क्लासला सुरुवात केलेली आहे, तो सुद्धा ड्रेस क्लासला. आणि खरं तर ड्रेस क्लाससाठी काय काय गोष्टी लागतात तर ह्या सगळ्या मी आज तुम्हाला लिहून दिलेल्या आहेत, म्हणजे काय काय आपण ह्या क्लासमध्ये शिकणार आहोत. पण बघा जवळजवळ पंचवीस अशा पॅटर्न्स आहे, अशा गोष्टी आहेत की त्या आपण ह्या क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. पण जर या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही शिकायचं असेल तर मला कमेंट करा, आपण नक्कीच ह्या क्लासमध्ये ते सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा महत्त्वाचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आज जेवढं शिव-, शिकवलेलं आहे मी तर ते तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवायचं आहे आणि आता याच्या पुढचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूया. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे इम्पॉर्टंट व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.